मित्रांनो नमस्कार. हे बघा राम राम <laughs> राम राम.
झालं सरकारचं काम आहे, पाण्याची सोय करून देणं.
मीच बोलणार आहे, बोलले आणि बोलले नाही. तर हे बघा लाईट लावले,
त्यांनी सांगितलंय पाणी लाईट सर्व आहे, पण इथं पाण्याची पाईपलाईन झालेली आहे.
दिसलं का? लाईट मोठं लाईट लावले, दोनशे रुपयाला एक लाईट येते, म्हणजे दोनशे रुपयाला एवढं मोठं लाईट भेटते.
दिदीपासून पाईपलाईन आलेली आहे.
थांबा ह्या साईडने दाखव. बघा मस्त मोठंपैकी लाईट लावले, झाडू वगैरे मारले मी.
चालू बंद करायला जावं.
हे बघा स्वच्छ.
हा,
हे जरा कोबा व्यवस्थित नाही केलं, पसारा पडल्या. आलोय आम्ही बसलोय आता, गप्पा मारत बसलो होतो इथं बाहेर.
पाणी मारलं ना आता हे धर.
दीदीची रांगोळी आणि हे बघा आपला टू व्हीलर.
कोंब्यात काढली ना जरा चिटकून बसते ती.
चला तर मग बाय बाय. सगळे बसलेत बघा इथं. इथं म्हणजे ऑलरेडी सगळे बसले होते, आम्ही आलतो तेव्हा गप्पा वगैरे मारत. मग मी बसले, ते काढायचं व्हिडिओ शूट करायचं. बघा इथं एक लाईट दारात बघितलं का? हे पण दोनशे रुपयेवालाच आहे. चांगलं आहे का लाईट?
लाव, ध्यानात आले तर लाव.
दुपारचं आता किती दीड वाजलेत बघा. आज गुरुवार आहे, लाईट नाही नाही म्हटले, पण आलं नशिबाने. तर बघू आता ते वायरवाल्यांनी जरा खाली इथं वायर खालनं घेतलंय, तर ते आता बघू त्यांना फोन करून बोलवायचंय. बघा खालनं घेतलंय, दिसतंय का तुम्हाला? मग इथं पाणी वगैरे टाकून धुतलं तर सगळं प्रॉब्लेम होईल, म्हणून आता बोलवून त्यांना इकडून घ्यायला लावणार आहे. बघू आता काय होतंय काय नाही. बाथरूमचं सामान वगैरे बघा इथं ठेवलंय, हाय तसंच आहे, अजून बाथरूम नाही बसवलं काय नाही. आणि रोज रोज जा येणं पण होत नाही हो, लांबचा प्रवास एक तासाचा रनिंग आहे. बघा इकडचं वातावरण कसं आहे. आणि इथं सगळे बाया ना शेतात जातात कामाला, कोणी घरात राहत नाही. बघा मांजर बघा, दिसली का मांजर? हे बघा बसली आपलं बिचाऱ्याला. इथं आले की दूध टाकू आपण. मोकळं वातावरण, थंड. कोब्यावरून ना चालताना मस्त थंड वाटायला लागले पायाला.
तिथं थंड आहे, इथं जरा ऊन पडलंय ना.
हा इथं थंड आहे. हा झाडू मारायला लागलेत महाराज आमचे. बघा कसे झाडू मारतात. चला मग बाय बाय. हे बघा मित्रांनो, तर मस्तपैकी मी देवपूजा पण मांडले, म्हणजे मांडलेलेच आहे, फक्त दिवाबत्ती वगैरे केले. चला तुम्हाला दाखवते. हे बघा देवाबत्ती वगैरे केले बघा, मस्त वाटतंय ना आता. परत घरात पाणी मारायचंय, घरात आणि बाहेर. तर लाईट गेलेली आहे. इथं मासे खूप आहेत, मासे खूप आहे म्हणजे इथं शेतात ते कचरा टाकतात ना, कचरा म्हणजे नाही का खत टाकतात,
खत कचरा म्हणते काय.
त्याच्यामुळं ना मासे लई येत, मच्छर वगैरे काही नाही पण मासे लई येत. हे बघा त्यात फॅन नाही ना, त्याच्यामुळे ते मासे गुंग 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 गुंगतात. पाणी मारायचं चाललंय, लाईट नाही आहे म्हणून आता हाय ते भरून ठेवलेलंच पाणी मारायला लागलो आम्ही. मग अशी लाईट आली होती पण आता गेली, आज गुरुवार आहे तर काय करायचं. चला तर पाणी म्हणजे लाईट आलं तर परत पाणी मारायचं चाललंय आमचं काम. परत सगळीकडं पाणी वगैरे मारलं. हे बघा अजून पाठीमागं मारायला लागले. आणि इकडं कसं सगळं इकडं काट्या कुठे लई येतात मातीला, म्हणजे मातीचा वास खूप सुगंध सुटलाय मस्तपैकी. बघा इकडं सगळं पाणी मारून झालं. हे बघा घरात पण पाणी मारलं आम्ही. चला दाखवते तुम्हाला. इथं लेफ्ट राईटच लय होतो माझा. सगळं घरभर पाणी मारलंय आणि आपली नवीन लाईट. बघा पाण्याचा आवाज किती येतोय. हे बघा हे पाणी पण भरून ठेवलंय सगळं, बघितलं का. असू नसू आपलं पाणी भरून ठेवलेलं परवडतं आहे का नाही. इथं लय शांतता आहे. असं पण बरं पण वाटतं शांत आहे म्हणून, पण असं वाटतं करमल का असं पण वाटतं. जाऊ दे आहे का नाही, आलं राहिलं की करमतेच बरोबर. उलट निसर्गरम्यामध्ये काय टेन्शन नाही काय नाही आहे का रे. चला तर हे बघा कसं पाणी मारतं. अजून इथलं काम बाकी आहे करायचंय, बघू हळूहळू होतंय सगळं. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. Bye bye.